नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडीच्या बालकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील कुमरी येथील अंगणवाडीमध्ये संतापजनक प्रकार उघडकीस आलेला आहे आणि अंगणवाडीचा जो पोषण आहार आहे त्या पोषण आहारामध्ये चक्क बुरशीजन्य आणि कुजलेल्या निकृष्ट अन्न आढळून आलेलं आहे आणि अशा पद्धतीने पोषण आहार वाटप करणाऱ्या कंत्राटदारावर खरोखरच गंभीर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सर्व स्तरावरून करण्यात आलेली आहे. नक्की हा प्रकार काय झाला हे जाणून घ्या. बघा, पोषण आहार जो आपण 6 महिने ते 3 वर्ष मुलांना जो आपण पोषण आहार जे पाकिट देतोय गरोदर स्तनदा माता तसेच जी लहान मुलांना, त्या पोषण आहारामध्ये बुरशीजन्य पदार्थ आढळून आलेला आहे. ते पाकिट उघडून पाहताच अंगणवाडी सेविकेंना त्याच्यामध्ये वास आलेला दिसला. त्यांनी पाकिट चेक करून पाहिलं तर त्या पाकिटामध्ये बुरशी लागलेली होती आणि संबंधित त्या सेविकेने त्या पालकांना ते पाकिट दिलं नाही. परंतु त्या पालकांनी तक्रार केलेली आहे की मागच्या वेळेस सुद्धा त्यांनी जे पॉकेट नेलेलं त्या पॉकेटामध्ये अशाच प्रकारचे केस, किडे वगैरे त्यांना सापडलेले. वारंवार तक्रार करूनही, अंगणवाडी सेविकेंनी वारंवार सूचना देऊनही महिला व बाल विकास विभागाकडून कोणतीसुद्धा याची दखल घेण्यात येत नाही. बघा, मागच्या काही दिवसामध्ये आपण पाहिले होते की मेलेला उंदीर पोषण आहारामध्ये सापडलेला होता आणि आता ही दुसरी घटना आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच सर्व पालकांकडून महिला व बाल विकास विभागाला आदिती ताईला एकच विनंती आहे की पोषण आहार जो देतोय आपण लहान मुलांना तो चांगल्या दर्जाचा द्या, कारण की पोषण आहारावर, लहान मुलांच्या पोषण आहारावर, गरोदर स्तनदा मातांच्या पोषण आहारावर खूप मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात येत आहे. परंतु अशा निकृष्ट दर्जाचं जर अन्न जर त्या मुलांना, त्या गरोदर मातांना भेटत जर राहिलं तर कसं कुपोषण कमी होणार? कुपोषणाचं प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे, त्यामुळेच आपण हा पोषण आहार पालकांपर्यंत देत आहोत आणि ते देण्याचं काम अंगणवाडी सेविका मदतनीस योग्य त्या वेळेत करत आहेत. परंतु जे कंत्राटदार नेमलेले आहेत, ज्यांच्याकडून पोषण आहार भेटत आहे, त्यांच्याकडून वारंवार सूचना देऊन सुद्धा निकृष्ट दर्जाचा पोषण आहार भेटत आहे. तसेच बघा, भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील कुमरी येथे अंगणवाडीमध्ये हा घडलेला प्रकार खूपच संतापजनक आहे आणि सर्व स्तरांवरून या घडलेल्या प्रकाराचा निषेध व्यक्त केला जात आहे आणि नक्की ते पालक काय म्हणाले हे जाणून घेऊया.
माझा मुलगा 13 महिन्याचा आहे. मी त्याच्यासाठी शालेय पोषण आहार आणण्यासाठी अंगणवाडीत गेले असता अंगणवाडीमध्ये एक मला पाकिट दिसला. तो पाकिट दुर्गंधी आणि वास येत होता. तो खिचडीचा पाकिट आहे तो. त्याच्यानंतर तो पाकिट मला अंगणवाडी सेविकांनी दिलं नाही, पण मी तसे पाकिट जेव्हा पण घरी आणत होतो त्याच्या आधी त्याच्यामध्ये कितीदा मला त्यात केस मिळाले, त्याच्यात दगड मिळाले बंद पाकिटामध्ये.
तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडीतील बालकांच्या जीवांशी खेळ सुरू आहे. ही फक्त एकाच जिल्ह्याची घटना नाही आहे, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक अंगणवाडीमध्ये हाच प्रकार सुरू आहे. त्यामुळे संबंधित त्या एकतरी ते निकृष्ट दर्जाचा जो आहार येतो आहे तो पोषण आहारच बंद करून थेट त्या महिलांना, थेट त्या लहान मुलांच्या पालकांच्या खात्यावर सरकारने पैसे जमा करावे, जेणेकरून ते चांगल्या दर्जाचा आहार घेऊन खाऊ शकतील किंवा ज्याप्रमाणे अगोदर डाळी तांदूळ येत होत्या त्याप्रमाणे तरी आहार वाटप करावा. अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारचा आहार देऊ नये अशीच मागणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अशाच अंगणवाडीबद्दल योग्य माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.